सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर ह्या वर्षी तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीया आलेली आहे आणि अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला गेला आहे. तर ह्याच विषयी मी अक्षय तृतीयेचं तुम्हाला महत्त्व सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि अक्षय तृतीयेला पितरांची पूजन केले जाते, म्हणजे पितर जे असतात आपले पूर्वजन्माचे त्या त्यांचीसुद्धा पूजा ह्या दिवशी आपण केली जाते. तर पितरांची पूजा का केली जाते ह्याविषयी सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीया आलेले आहे आणि अक्षय तृतीया हा सर्वात आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा असा सण असतो. तर ह्या दिवशी आपण पितरांची पूजा करतो आणि पितराचे पूजन ह्या अक्षय तृतीयेला केलेच जाते, कारण आपल्यावर पितरांचा आशीर्वाद जर असेल तर आपले कोणतेही कामामध्ये आपल्याला अडथळे येत नाहीत, आपले कोणतेही काम सहजरित्या पूर्ण होते. आणि ज्यांच्यावर पितृ म्हणजे पितर जे नाराज असतात त्यांच्या प्रत्येक कामामध्ये त्या व्यक्तीला अडचण येतच असते. त्यासाठी आपण अक्षय तृतीयेला पितरांचे पूजन हे केलेच जाते आणि हे आधीपासूनच चालेला चालत आलेलं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये त्यांच्या परंपरेनुसार त्यांच्या पद्धतीनुसार पितरांची सेवा ही अक्षय तृतीये दिवशी केलीच जाते. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हे सांगणार की ह्या दिवशी पितरांची सेवा का करतात, म्हणजे पितरांची पूजन ह्या दिवशी का करतात आणि ह्या अक्षय तृतीयेलाच आखातीसुद्धा म्हटले जाते. तर ह्याविषयीच तुम्हाला मी सांगणार आहे आता. तर अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेला आपण कोणते जरी कामाला सुरुवात केली, म्हणजे आपण अक्षय तृतीयेला सोने खरेदी करतो किंवा कोणतेही काम म्हणजे एखादा नवीन व्यवसाय सुरू करतो, उद्योगधंदे सुरू करतो आणि हे काम जर त्या दिवशी आपण शुभ मुहूर्तावर जर सुरू केले, हे बघा प्रत्येक मुहूर्त हा शुभच असतो, पण काही वेळेला असे काही प्रत्येकजण अक्षय तृतीयेला कोणते पण शुभ कामाला सुरुवात हे करतोच. काही जण त्यांच्या पद्धतीनुसार किंवा काही जण त्यांना शक्य असेल तसे सुद्धा सोने किंवा एखादी नवीन वस्तू म्हणजेच गाडी किंवा काही सुद्धा आपण त्या दिवशी खरेदी करतो. छोटी मोठी का होईना गोष्ट, पण आपण अक्षय तृतीये दिवशी या शुभ मुहूर्तावर खरेदीच करतो. सणामध्ये असे मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया, दसऱ्याला ह्या मुहूर्तांना आपण साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त सर्वजण मानला गेला आहे. कारण ह्या दिवशी आपण कोणती पण वस्तू सहजरित्या खरेदी करतो आणि ह्या दिवशी प्रत्येकजण आपल्याला जमेल तसे छोटी मोठी वस्तू खरेदीच करत असतो. हे बघा, अक्षय तृतीयेला तुम्ही जर एखाद्या वेळेला नवीन व्यवसाय सुरू केला, नवीन तुम्हाला जर एखाद्या वेळेला नोकरी लागली त्या दिवशी, तर हे काम कसं असतं तर अविनाशी असतं, म्हणजे ह्या कामाचं फळ आपल्याला वर्षभर मिळत राहतं. त्यासाठी लोक अक्षय तृतीयेला खूप आणि खूप महत्त्वाचा सण मानला गेला आहे. या दिवशी प्रत्येकजण सोने खरेदी करतो, कोणी गाडी खरेदी करतो, नवीन नवीन उद्योगधंद्याला सुरुवात करतो. कोणती पण आपली गोष्ट असू दे, छोटी मोठा व्यवसाय असू दे, कोणतं पण महत्त्वाचं काम असू दे, आपण ह्या अक्षय तृतीयेला सुरुवात करतो. तर ह्या दिवशी केलेले काम म्हणजे ह्या दिवशी ज्या आपण कामाला सुरुवात करतो त्याचं फळ आपल्याला वर्षभर मिळत राहतं. आणि ह्या दिवशी सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे ह्या दिवशी दानधर्म केले जातात. अक्षय तृतीयेला तुम्हाला शक्य असेल तेवढं तुम्ही गरजू व्यक्तींना दानधर्म कराच. त्यासाठी हा मुहूर्त खूप शुभ मानला गेलेला आहे. आणि ह्या दिवशी आपल्याला आपले जे काय कुलदैवत असतं, कुलदेवी असतो, ह्यांचीसुद्धा दर्शन जाऊन घ्यायचे आहे, कारण हा मु शुभ मुहूर्त आहे आणि ह्या मुहूर्तावर आपल्याला भगवान विष्णूंची, आपल्या देवाऱ्यातल्या देवांची अभिषेक घालून पूजासुद्धा ह्या दिवशी आपल्याला करायची आहे. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयेला खूप महत्त्वाचा सण मानला गेलेला आहे. तृतीयेला आपल्याला जमेल तसे तुम्ही तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही दानधर्म करा, कारण ह्या दिवशी जे आपण दानधर्म करतो गरजू व्यक्तीला, यामुळे आपले पितरसुद्धा आपल्यावर खुश होतात. आणि पितरांचा आशीर्वाद जर आपल्याला मिळवायचा असेल तर आपण अक्षय तृतीयेला जेवढे शक्य असेल तेवढे तुम्ही दानधर्म नक्कीच करा. आणि आपल्याला ह्या दिवशी एक शुभ मुहूर्त म्हणून म्हणजे अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी अत्यंत शुभ मुहूर्त मानला गेलेला आहे. त्यासाठी आपल्याला ह्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला जमेल तसे जेवढे शक्य असेल तसं तुम्ही एखादी वस्तू तरी नक्कीच खरेदी करा. तुम्ही एखादा नवीन वस्त्रसुद्धा ह्या दिवशी खरेदी करू शकता. जर तुम्हाला दागदागिने, आता दागदागिन्यांचे भाव खूप जास्त वाढलेले आहेत, त्यामुळे आपल्याला जेवढं शक्य होईल म्हणजे तुम्हाला जर दागदागिने घेणे जरी ह्या दिवशी शक्य नसेल तर तुम्ही एखादे वस्त्र जरी खरेदी केले नाही ह्या दिवशी तरीसुद्धा चालते. पण नवीन वर्षा म्हणजे नवीन मुहूर्त आहे अक्षय तृतीयेचा, तर तुम्ही सर्वांनी एकतर वस्तू ह्या दिवशी नक्कीच खरेदी करा. तर मी तुम्हाला आता सांगते की अक्षय तृतीये दिवशी आपल्याला काय करायचं आहे. तर अक्षय तृतीये दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, म्हणजे तुम्ही आता सण वगैरे आहे म्हटल्यानंतर तुम्ही सूर्यास्ताच्या आधी म्हणजे पहाटेच आपल्याला उठायचं आहे. आपल्या घरातली जी काय असेल साफसफाई ती आपल्याला त्या दिवशी करायची. त्यानंतर आपल्या देवाऱ्यातील देवांना आपल्याला अभिषेक घालून त्या दिवशी पूजन करायचं आहे अक्षय तृतीयेला. आणि त्यानंतर आपल्याला ह्या दिवशी न चुकता पितरांची पूजा ही करायचीच आहे. आणि प्रत्येकजण आपल्या परंपरा म्हणजे आधुनिक पद्धतीनं तुमच्या घरामध्ये जशी पद्धत असेल तशी तुम्ही पितरांचे पूजन त्या दिवशी करता. तर आता पितरांचे पूजन ह्या दिवशी का केले जाते किंवा पितरांचे पूजन आपण कशा प्रकारे करायचे असतात ह्याविषयी मी तुम्हाला सांगते. आपल्यावर जर पितृदोष असेल तर ते कसे ओळखायचं, तर आपले कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश येत नाही. कोणते पण काम तुम्ही करा, तुमची लग्न जरी जमलीत तरीसुद्धा त्यामध्ये प्रॉब्लेम निर्माण होतात. कोणतं पण काम जरी आपण हाती घेतलं तरीसुद्धा त्या कामामध्ये आपल्याला अडथळे निर्माण होतात. तर ह्याचा अर्थ काय आहे, तर आपल्यावर पितृदोष आहे, म्हणजे आपले जे पितर म्हणजे पूर्वज जे आपले असतात ते आपल्यावर नाराज आहेत. तुम्ही जर त्यांचं काहीसुद्धा व्यवस्थित करत नसाल ना तर आपले पितर आपल्यावर नाराज होताना आपल्याला पितृदोष लागतो. त्यासाठी सर्वांनी न चुकता अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरच पितरांची सेवा आपल्या घरामध्ये नक्कीच करा. आणि ह्यासाठीच केली जाते पितरांची सेवा की आपल्या पितर नाराज होऊ नये म्हणून. तर पितर पितरांची म्हणजे पूजा म्हणजे काय करायचं आहे, तर पितृ म्हणजे पितर जर आपल्यावर नाराज असेल तर आपल्याला कोणत्याच कामाचे यश मिळत नाही, त्यामुळे आपल्याला पितृदोष लागलेला असतो. तर आपल्याला केंद्रामध्ये सुद्धा हे सांगितलेलं आहे, ज्या वेळेला तुमच्यावर पितृदोष नसेल म्हणजे तुमचे पितर पितरांची सेवा तुम्ही करता आणि त्यामुळे आपले पितर खुश होतात, म्हणजे आपल्यावर नाराज होत नाही. त्यासाठी आपल्याला केंद्रामध्ये सुद्धा हे सांगितलं की तुम्ही आधी पितरांची सेवा करा. आणि त्या कारण पितर जर आपल्यावर आपल्याला पितृदोष जर असेल आपल्याकडे तर देवसुद्धा काहीसुद्धा करू शकत नाही. यासाठी आपण आधी आपले पूर्वज जे असतात त्यांची सेवा, त्यांचे पूजन हे नक्कीच केले पाहिजे. तर आपल्याला केंद्रामध्ये सुद्धा हेच सांगितलेलं आहे बघा, जेव्हा आपण सकाळी म्हणजे दररोज आपण जेव्हा आपली आंघोळ वगैरे सकाळी होते तेव्हा आपण कुठल्याच कामाला हात लावायचा नाही. प्रथम आंघोळ झाल्यानंतर बाहेर यायचे आणि दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला पितृस्तोत्र म्हणायचंच आहे.
तर पितृस्तोत्र हे आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सहज मिळून जाईल. मागच्या पानावर आहे बघा पितृस्तोत्र. तर हे आपल्याला दक्षिणेला तोंड करून दररोज आपल्या घरामध्ये सकाळी आंघोळ झाल्यानंतर म्हणायचं आणि त्यानंतर तुम्ही तोंड म्हणजे त्यानंतर परत एकदा आपलं तोंड वगैरे धुवायचं आणि त्याच्यानंतरच आपल्याला पुढच्या कामाला सुरुवात करायची. म्हणजे देवपूजा वगैरे तुमची जी काय असेल पुढची कामं ती नंतर आपल्याला करायचं आहे. पण जेव्हा आंघोळ होते त्यानंतर प्रथम आपल्याला दक्षिणेला तोंड करून हे पितृस्तोत्रच वाचन करायचं. हे आपल्याला केंद्रामध्ये सुद्धा आपल्याला हेच सांगितलं. त्यामुळे तुम्ही पितरांची सेवा कधीसुद्धा चुकवू नका. आपल्या घरामध्ये आपण आपले पूर्वज जे आहेत होते त्यांनी आपल्याला घर दिलं, म्हणजे त्यांच्या त्यांचा आशीर्वाद असतो आपल्यावर आणि त्यांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो, कारण त्यांचा आशीर्वाद जर आपल्यावर असेल तरच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येकानं आपल्या घरामध्ये पितरांची सेवा ही केलीच पाहिजे. तर मी तुम्हाला एक सांगते की पितरांची सेवा म्हणजे म्हणजे पितर पितर थोडक्यात काय आहे तर सर्वांना माहीतच असेल की आपले जे पूर्वज असतात म्हणजे कुणाच्या घरात जर समजा सासू सासरे जर म्हणजे देवाघरी गेले असतील तर त्यांचा मुलगा जो असतो ते त्यांची सेवा वगैरे त्यांचे पूजन वगैरे घरामध्ये केले जाते. तर आता आमच्या घरामध्ये माझे आजी आजोबा ह्यांचं म्हणजे ह्यांचे पूजन जे म्हणजे ह्यांची सेवा किंवा ह्यांचे जे पूजा मांडणी जे असतात ते माझे वडील वगैरे घरामध्ये करतात. तर अशा प्रकारे आपले आपल्या घरामध्ये जे काय आपले पूर्वज असतात जे ज्यांचा मृत मृत्यू पावलेला असतात त्या लोकांचे आपण पितर म्हणून पूजन करतो त्या दिवशी. तर ह्या दिवशी आपल्याला करायचं काय मी थोडक्यात तुम्हाला सांगते. तर आपल्याला ह्या दिवशी प्रत्येकांची पद्धत वेगळी असते पूजा मांडणी करण्याची. तर मला जी माहिती आहे मी जे बघते घरामध्ये म्हणजे माझे वडील वगैरे करताना त्या दिवशी पितरांची पूजन म्हणजे माझ्या आजी आजोबांचे ते करतात, ते मांडणी जे करतात ते मी तुम्हाला सांगते. तर ह्या दिवशी जे पूजन कसे करायचे तर प्रत्येकाची पितर पूज पितरांची पूजा करण्याची पद्धत वेगळी असते. तर मला जे माहिती आहे ती मी तुम्हाला सांगते. तर त्या दिवशी आपल्याला अक्षय तृतीया दिवशी शक्यतो असेल तर तुम्ही अक्षय तृतीया दिवशीच आपल्याला काम करायचं आहे. त्याच्या आधी तुम्ही हे सामान आणू नका. त्या दिवशी तुम्ही सकाळी वाटलं तर तुम्हाला बाराच्या आत हे सगळं करायचं आहे, तर तुम्ही आठ नऊ वाजता जाऊन मार्केटमधून हे सामान घरी घेऊन या. पण त्या दिवशी हे सामान जर तुम्ही खरेदी केलं किंवा घरी आणलं तर ह्यालासुद्धा खूप खूप असे खूप महत्त्व आहे. त्यासाठी तुम्ही त्या दिवशीच हे सामान जाऊन मार्केटमधून घेऊन यायचं. तर तुम्हाला एक पत्रावळी आणायचं आहे तुमच्या पद्धतीनुसार, म्हणजे तुमच्या जे परंपरानुसार तुम्ही जशी पूजन करता पितरांची त्या पद्धतीने तुम्हाला तिथून सामान आणायचं आहे. आता मला जे माहिती आहे ते मी तुम्हाला सांगते. एक पत्रावळी घ्यायची आणायची आणि जे दोन असतात बघा, म्हणजे जर तुमच्या घरामध्ये सासू आणि सासरे असं जर असेल तर तुम्ही दोन्हींची पूजा तुम्हाला करायला लागते. त्यामुळे ते असं त्याला करवर म्हणतात बघा, तर तसे करवर दोन घेऊन यायचे तुम्ही घरी. आणि त्याच्यानंतर त्याच्या गळ्याभोवती जे आपण धागा बांधतो ते पण त्याच्या पुडीमध्ये असतं, ते पुडी वगैरे आणायची. आणि त्यानंतर हे पूजन घरी कशा पद्धतीनं करायचं, कारण ही पूजा खूप महत्त्वाची आहे त्या दिवशी पितरांची पूजा. तर ही पूजा करत असताना आपल्याला एक पाट घ्यायचा किंवा पाट शक्य नसेल तर तुम्ही खाली वगैरे ठेवलं तरी चल चालेल. तर तिथं ते पत्रावळी घ्यायचं आणि पत्रावळीच्या मध्ये आपल्याला गहू घालायचे आहेत. पत्रावळीच्या आतमध्ये आपल्याला गहू घालायचे आणि त्याच्यावर ते तुम्ही करा, त्याला करवर म्हणतात बघा, आमच्या साईडला करवर म्हणतात. तर ते दोन जे करवर असतात ना ते तुमच्या म्हणजे तुमच्या घरात जर सासू वगैरे एक्सपायर झाले असेल आणि सासरा असेल किंवा कुणाच्या घरी कुणा कोण असतील त्या पद्धतीनं आपण त्यांचे पूजन केलं जाते. तर आमच्या घरी माझ्या आजी आणि आजोबा यांचं आम्ही पूजन करतो, त्यामुळे आम्ही त्यांच्या नावाचे दोन ते घेतो. त्याच्यानंतर आपल्याला त्या पुडी त्या मार्केटमधून जे आपण सामान आणलेलं असतं त्याच्यामध्ये आपल्याला एक पुडी भेटते बघा, त्याच्यामध्ये एक धागा असतो, तो धागा त्या आपल्याला दोन्ही करवराला गुंडाळायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी भरायचं आपल्याला आणि ते पाणी भरलेलं जे काय पत्रावळ असेल त्यामध्ये आपण गहू घेतलं त्याच्यामध्ये ते दोन्ही साईडला दोन आम्ही ठेवून देतो, म्हणजे एक राईट साईडला ठेवतो आणि एक लेफ्ट साईडला ते दोन्हीसुद्धा त्यांच्या नावाचं ठेवून देतो. आणि आपल्या घरामध्ये त्या दिवशी जो काही पुरणपोळीचा किंवा आमरस वगैरे चपाती बनवली असेल तुमच्या घरामध्ये नैवेद्यासाठी ते नैवेद्य छोटे छोटे काढायचे आणि त्या दोन्ही पण करवरावर एका एका साईडला दोन ठेवायचे. तर त्या दिवशी आंब्याला असे विशिष्ट महत्त्व आहे आणि आपल्याला जोपर्यंत आपण अक्षय तृतीयेला पितरांना आंब्याचा नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत प्रत्येकाच्याच घरामध्ये माहीत नाही, पण काही जणांच्या घरामध्ये अजूनसुद्धा ही परंपरा आहे बघा की तोपर्यंत आपण आपल्या घरामध्ये आमरससुद्धा बनवत आणि कोणी आंबासुद्धा खात नाही. त्यामुळं पितरांना पहिल्यांदा आपण ह्या दिवशी आंबा हे दाखवतो, म्हणजे आंब्याचा वगैरे नैवेद्य दाखवायचा असतो. आमरस चपाती केली तर खूप छान, पण तुम्ही त्या दिवशी तुमच्या घरामध्ये जे काय असतील पूर्वज असतात बघा त्यांच्या नावाने तुम्ही जे पूजन करता तर त्यांना जी वस्तू आवडीची होती म्हणजे त्यांना कोणता पदार्थ आवडत होता त्या दिवशी, म्हणजे त्यांना जास्त प्रमाणात कोणता पदार्थ आवडायचा तो पदार्थसुद्धा तुम्ही आणून त्यांच्या नैवेद्यावर ठेवा. तर हे पूजन वगैरे झाल्यानंतर आपल्याला तिथं शेजारी दिवा वगैरे लावायचा, अगरबत्ती लावायची आणि त्यांना नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि जे काय आंबा वगैरे तुम्ही घेतलेला असेल, आंबा असतो, आमरस चपाती असेल किंवा तुम्ही जर पोळ्यांचा नैवेद्य बनवला असेल तर तुम्ही एक आंबा घेऊ शकता त्याच्यावर आणि त्याचा नैवेद्य आपल्याला पितरांना दाखवायचा. अशा प्रकारे तुम्ही पितरांची त्या दिवशी पूजन हे नक्की करा घरामध्ये. ह्यामुळे आपल्यावर असणारे पितृदोष कमी होतात आणि पितर आपल्यावर खुश होतात आणि तुमच्यावर जेव्हा पितर खुश असतील त्यानंतरच देव तुमच्या तुमच्या प्रत्येक कामावर तुम्हाला मदत करेल. कारण पूर्वजांचे आशीर्वाद हे खूप खूप महत्त्वाचे असतात, कारण त्यांचे जर आपल्या आपल्यावर आशीर्वाद असतील तरच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे. आता प्रत्येकाच्या घरी ही पूजन केलेच जाते ह्या वेळेला, तर तुम्ही नक्की तुमच्या घरी अशा प्रकारे पितरांची पूजन हे आपल्याला बाराच्या आतच करायचे आपल्या घरामध्ये. आणि पितरांचे पूजन वगैरे झाल्यानंतर आपल्याला जर घरावर आपल्या जर पत्रा वगैरे असेल किंवा गच्ची जरी असेल तर तिथं तुम्ही एखादा नैवेद्य ठेवू शकता. हे सगळं आपल्याला बाराच्या आतच करायचं आहे बघा. तर तुम्ही हे सेवा बाराच्या आत करा आणि अशा प्रकारे पितरांची पूजन ह्या दिवशी नक्की करा. पूजा मांडणी खूप जास्त नाही, थोड्याच प्रमाणात आहे, पण तुम्ही न चुकता अक्षय तृतीये दिवशी पितरांची सेवा ही नक्कीच करा. आपल्या जर पितर खुश असतील तर सर्व म्हणजे पितर तुम्हाला कशामुळे खुश होतात तुम्हाला सांगू का, पितृदोष आपल्याला कशामुळे आपल्या कमी करता येईल, तर आपण जास्त करून ना त्या दिवशी दानधर्म तुम्ही नक्कीच करा आणि त्या दिवशीच नाही तर तुम्ही इतर वेळेससुद्धा दानधर्म करत जावा, कारण ह्यामुळे आपले पितृदोष असतात ना ते कमी होत जातात. तसेच आपल्याला दररोज आपल्या घराच्या पत्र्यावर एक घास कावळ्यासाठी तर नक्कीच काढून ठेवत जावा.
ही सेवा तुम्ही दररोज करा, ह्यामुळे सुद्धा तुमच्या असणारा पितृदोष कमी होत जाईल. तर अशा पद्धतीनं आपण त्या दिवशी पूजन वगैरे करायचं आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी जेव्हा ही पूजा मांडणी केली असते बघा, जे काही दोन करवर जे आपण घेतलेलं असतं त्यांच्या नावानं, त्याच्यामध्ये जे पाणी वगैरे असतं तर तुम्हाला हे सर्व दान करायचं आहे. म्हणजे पाच सहा वाजता तुम्हाला ही सगळी पूजा मांडणी केली असते ती काढायची संध्याकाळी आपल्याला. तर त्याच्या आधी आपल्याला मनोभावे पितरांना नमस्कार करायचा. काही चुकलं असेल तर माफी क्षमा मागायची, कारण मला तर एवढं माहीत आहे की आपल्या आयुष्यामध्ये पितरांचे आशीर्वाद खूप खूप महत्त्वाचे असतात. कारण आपले जे पूर्वज असतात म्हणजे माझे आजी आजोबा ह्यांचे आशीर्वाद खूप म्हणजे खूप महत्त्वाचे असतात, कारण त्यांनी दिलेल्या घराचं आपण राहत असतो आणि त्यां त्यांनी जर आपल्यावर नाराज असतील तर आपलं कुठलंच काम होणार नाही. त्यामुळे पहिल्यांदा त्यांचा आशीर्वाद महत्त्वाचा आहे पितरांचा. आणि देवाने सुद्धा आपल्याला हे सांगितलं की तुम्हाला तुमचे जे पूर्वज आहेत त्यांचा आशीर्वाद तुम्ही आधी मिळवा. त्यासाठी आपल्याला पितरांची सेवा ही नक्कीच करायची आहे. न चुकता तुम्ही सकाळी दररोज तुमच्या घरामध्ये पितृस्तोत्र हे वाचन करत जावा दक्षिणा तोंड करून. तर अशा पद्धतीने आपल्याला पितृस्तोत्र कमी पितृदोष कमी करता येतो. तर तुम्ही जे तुम्हाला जे सामान सांगितलं त्याचा दानधर्म संध्याकाळ आपल्याला पाच सहा वाजता ते जे काय असेल धान्य ते तुम्हाला दान करायचं आहे. ते पत्रावळी वगैरे सुद्धा तुम्हाला दान करायचे. अशा पद्धतीने जे तुम्ही पूजेसाठी जे सामान वगैरे घेतलेलं होतं, फुले वगैरे तुम्ही जे वाहिले असतील त्यांना, तर ती सगळं फुले फुले वगैरे सुद्धा आपल्याला दानधर्म करायचे आहेत संध्याकाळी. आणि त्या दिवशी अक्षय तृतीयेला तुम्हाला न चुकता दानधर्म हा करायचाच आहे. जेवढं तुम्हाला पितृदोष कमी करता येईल तेवढं तुम्हाला त्या करायचं आहे. यासाठी आपल्याला हे ही सेवा करायचीच आहे. अशा प्रकारे तुम्हाला त्या दिवशी पितरांची सेवा करायची आहे. आणि अक्षय तृतीयेला आपल्याला शक्य असेल तेवढं आपण एखादी वस्तू तर नक्की खरेदी करा आणि देवांचं सुद्धा ह्या दिवशी देवदेवतांची सुद्धा जाऊन तुम्ही मंदिरामध्ये दर्शन नक्कीच घ्या. हा मुहूर्त खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे अक्षय तृतीया. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्वांनी त्या दिवशी न चुकता पितरांची सेवा नक्की करा आणि प प्रत्येकानं आपल्या पद्धतीनं आपल्या पारंपरिक पद्धतीनं पितरांची सेवा करा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारे आपण अक्षय तृतीयेला पूजा करायची आहे. सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे आणि मी लवकरच माझ्या चॅनलवरती पितृदोष कमी कर करण्यासाठी कोणती सेवा करता येईल किंवा आपल्यावर जर पितृदोष असेल तर आपल्याला कसे ओळखता येईल याविषयी सुद्धा नक्कीच व्हिडिओ बनवीन. कारण मला तर माझ्या आयुष्यात तरी मला सारखं असं वाटतं की पहिल्यांदा आपल्यावर पितरांचा आशीर्वाद असणे खूप महत्त्वाचे आहे आणि त्यानंतरच आपण आपल्या आयुष्यात पुढची कामं करू शकतो आणि त्यांचा आशीर्वाद खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे बघा. तर ह्यासाठी मी पहिल्यांदा ह्याच्यावरसुद्धा नक्कीच एक दिवशी व्हिडिओ बनवणार आहे. तर आता अशा प्रकारे मी तुम्हाला अक्षय तृतीयाचं महत्त्व सांगितलं आणि ह्या दिवशी पितरांची सेवा का करतात हेही मी तुम्हाला सांगितलं. तर सर्वांनी आपल्या परंपरेनुसार नक्की ह्या दिवशी पितरांची सेवा करा. तुम्हाला जर काही जर या दिवशी शक्य झालं नाही तर तुमच्यात पद्धत जर मला माहीत.
प्रत्येकाच्या घरामध्ये पितरांची सेवा ही त्या दिवशी केलीच जाते, म्हणजे त्यांच्या पद्धतीनुसार. आणि जरी कुणाच्या घरात आता कोण सर्व स्वामी सेवेकरी सर्वजण माया कोणी पण आता हा व्हिडिओ जर माझा बघत असेल आणि त्यांच्या घरामध्ये जर पितरांची सेवा ह्या दिवशी केली जात नसेल तर तुम्ही चुकून जर माझा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला असेल तर त्यांनी जर माझा व्हिडिओ पूर्णपणे बघितला असेल आणि त्यांच्या घरामध्ये जर आता प्रत्येकाच्या परंपरा असती, प्रत्येकाच्या घरामध्ये पितरांची सेवा ही त्या दिवशी केलीच जाते, काहींच्या घरामध्ये केली जात नाही, तर त्यांनी त्या दिवशी काय करायचं आहे, तर त्यांनी त्या दिवशी थोडक्यात मी तुम्हाला सांगते की तुम्ही दक्षिणेला तोंड करून पितृस्तोत्र त्या दिवशी न चुकता म्हणा आणि दररोज म्हणा, नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. आणि जरी तुम्हाला शक्य नसेल, आता जर स्वामी सेवेकरी आहे त्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक सहज उपलब्ध असतं, काही जण आहेत त्यांच्याकडे म्हणजे आता स्वामी सेवेकरी नसतील किंवा अचानक त्यांनी माझा व्हिडिओ बघितला आहे पण त्यांच्याकडं पुस्तक नसेल आणि त्यांना पितृस्तोत्रसुद्धा माहीत नसेल, तर तुम्ही त्या दिवशी थोडक्यात काय करा, तर त्या दिवशी तुम्ही दक्षिणा तोंड करून पितरांचा आशीर्वाद घ्या. त्यांना बोलायचं की तुम्हीही सुखी राहा आणि आम्हालाही सुखी राहा, सुखी ठेवा, तुमचा आशीर्वाद कायम आमच्यावर राहू द्या, असं तुम्ही दक्षिणा तोंड करून पितरांना प्रार्थना करा त्या दिवशी. आणि आपण ज्या वेळेला पितरांची सेवा म्हणजे पितरांचे पूजन करतो त्यावेळेला सुद्धा पितरांना आपल्याला हेच बोलायचं की तुम्हीही सुखी राहा आणि आम्हालाही सुखी ठेवा, तुमचा आशीर्वाद कायम आमच्यावर राहू द्या, अशा आपल्याला पितरांना अगदी मनापासून त्या दिवशी प्रार्थना करायचीच आहे. आणि त्यानंतर तुम्हाला बारा वाजता तुमच्या घरामध्ये जे पण काही त्या दिवशी गोड बनवलं असेल, कारण अक्षय तृतीया म्हटल्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये गोडधोड हेच बनवलेच जाते, तर त्यातला तुम्ही एखादा छोटासा नैवेद्य बनवा आणि तो तुम्ही तुमच्या गच्चीवर किंवा तुमचा जर घराला पत्रा वगैरे असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे ठेवून द्या. आणि त्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तेवढं तुम्ही दानधर्म करा. अशा पद्धतीने तुम्ही त्या दिवशी पितरांची सेवा करू शकता आणि सगळ्यांनी प्रत्येकाने नक्की करा. ज्यांना ज्यांच्या घरात हे पूजन केले जात नाही ना त्यांनी अशा प्रकारे सेवा करा तुम्ही, पण ह्या दिवशी पितरांची सेवा करा आणि पितर पितरांचे आशीर्वाद खूप खूप आपल्या आयुष्यात महत्त्वाचे असतात. तर अशा प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.